राजर्षी शाहू स्मृती केंद्र समिती राधानगरी यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांची 191वी जयंती राधानगरी धरणस्थळावरती साजरी करण्यात आली. यशराजराजे छत्रपती यांच्या हस्ते धरणातील पाण्याचे कलशपूजन करण्यात आले. समितीचे अध्यक्ष अभिजित तायशेटे यांनी राधानगरीच्या जनतेने आपणास संधी दिल्यानेच विकास कामे करू शकलो. शाहू महाराजांची प्रेरणा आणि राधानगरी जनतेचा आशीर्वाद हा सदैव आमच्या पाठीशी असल्याचे सांगितले. डॉक्टर प्राध्यापक चंद्रशेखर कांबळे यांनी शाहू महाराज यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्यकर्तृत्वाचा आढावा घेतला. शाहू कन्या पुस्तकाच्या लेखिका गायत्री शिंदे आणि स्पर्धा परीक्षेतील यशाबद्दल सिद्धार्थ कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. लेझिम पथक आणि हलगीवाद्याने जयंती सोहळ्याला उत्सवाचे रूप आणले. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, पाटबंधारे विभागाचे अभियंता प्रवीण पारकर, गटशिक्षणाधिकारी लालासो मोहिते, फेजेवडेच्या ग्रामपंचायत सरपंच प्रतिभा कासार, विश्वास पाटील आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी राजर्षी शाहूंना अभिवादन केले. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.